अज्ञात आजारानं थैमान घातलेलं आहे. आतापर्यंत या अज्ञात आजारामुळे मध्य प्रदेश आणि विदर्भात वीस संशयित रुग्ण आढळलेत. आजही नागपुरात एका लहान मुलीचा यामुळे मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील परासियामधील दोन वर्षांच्या योजिता ठाकरेचा मृत्यू झालाय. नागपुरातील रुग्णालयात तिच्यावरती उपचार सुरू होते आणि आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू या आजारानं झालेला आहे. nagpur, Akola, Bhandara आणि गडचिरोलीत रुग्ण सापडत आहेत. त्यामुळे पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेतील तीन सदस्य पथकानं नागपुरात मृत्यू झालेल्या भागात पाहणी केली आहे. नमुने सुद्धा गोळा केले आहेत, मात्र मृत्यू कशामुळे झाला हे अजूनही कळू शकलेलं नाहीये. धक्कादायक बाब म्हणजे रुग्णांचं वय शून्य ते सोळा वर्ष इतकंच आहे.
ॲक्यूट एन्सेफलायटिस सिंड्रोमचे पेशंट आहे की नाही याबद्दल अ, अजूनही क्ल्यू मिळालेला नाही, क्वेश्चन मार्कच आहे. मॉस्किटो कलेक्शन केलेलं आहे की खरोखर मॉस्किटो जो जो पसरवतो जपनीज एन्सेफलायटिस त्याच्यामध्येच काही आहे का, म्हणजे अप्रॉक्सिमेटली सहाशे मॉस्किटो कलेक्शन केलेले आहे मानेवाडा आणि इतर ठिका ठिकाणावरून, पण त्यांचे आता रिपोर्ट्स अजूनपर्यंत अवेटेड आहे.
तर एकंदरीतच आपण बघतो एक अज्ञात आजार आहे आणि त्यामुळे दहा मुलांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. अगदी सोळा वर्षांपर्यंतची जी मुलं आहेत ती यांना बाधित होत आहेत आणि विदर्भात याचा सगळ्यात जास्त फटका बसतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.